नमस्कार मित्रांनो, आज रघुनाथ भाऊ आणि आम्ही मस्जिद बंदरला आलो आहे. घेतला वसा कला संस्कृती जपण्याचा. आपला श्री रंगावली ग्रुपकडून शालेय वस्तू वाटप होते दरवर्षी. तर आपण शालेय वस्तू घ्यायला आलेलो आहे. संकेत सर आणि प्रफुल्ल पाटील. आताच आपली सगळी टीम आलेली आहे. प्रफुल्ल सर, रघुनाथ भाऊजी आणि संकेत सर आलेले आहेत आणि सामान आहेत चालले आहेत. रघुनाथ भाऊजी पैसे मोजतात आणि आपली लिस्ट झाली आणि आता थोड्या टायमात आपलं सामान निघेल. सामान घेऊन आज आपण निघालो आणि शुक्रवारी पहिली शाळा आपली महाडपासून सुरुवात होणार आहे. अशा टोटल 15 शाळा आहेत आणि आपण निघालो आता मुंबईवरून. सालाबादाप्रमाणे यंदाही आपण श्री रंगावली संस्कार जोपासना ग्रुप शालेय वस्तू वाटपासाठी निघालेलो आहे. आणि इकडे साहिल आपला सारथी आहे आणि इकडे आपले लाडके भाऊजी. तुम्ही येताय ना? सगळ्यांच्या आंघोळी झाल्या आता. तयारी झाली आणि आपण आता शाळेकडे निघतोय. सामान हळूहळू आपण ठेवायला घेतलंय. प्रत्येक शाळेचं वेगवेगळं सामान आपण आता केलेलं आहे.
3 कडे 4 असतील.
मी निघाली आता आणि आजचे लक्ष्मीचे ड्रायव्हर आहेत आमचे सोनी सेठ. जय सद्गुरू. आणि आता आपली गाडी निघालेली आहे. जय सद्गुरू. शैक्षणिक वारीला सुरुवात झालेली आहे आणि आपली आता दिंडी हळूहळू चालली आहे शाळेकडे.
अभ्यासाला.
अभ्यासाला आले ते सगळे दादा. हा, ते दादा सगळे अभ्यासाला आलेत. आपली कशी आपण शिकून मोठं व्हायचंय भरपूर, आहे की नाही? तू काय बनणार?
मोठी झाल्यावर काय बनणार? डॉक्टर बनणार की इंजिनियर बनणार?
डॉक्टर.
अरे वा. आणि दादू तू?
हा.
तू काय बनणार?
इंजिनियर.
जसं मी बघ, मी आर्टिस्ट आहे एक. मी आर्टिस्ट आहे, हा दादा टेक्निकल आहे. हा, मग तसं तू काय बनणार बाबू?
हा.
मोठं झाल्यानंतर काय बनणार?
डॉक्टर.
अरे वा. मग त्याच्यासाठी जास्त अभ्यास करायला लागेल दीदी. मस्ती करून चालणार नाही, खेळून चालणार नाही, कार्टून बघून चालणार नाही, मोबाईल बघून चालणार नाही. जास्त CID बनणार तर मग तू पोलीस, आर्मीमध्ये जाणार, एअरफोर्समध्ये.
मी पण CID बघतो.
हा. टाळी यार. आणि आपली टीम हळूहळू करून आलेली आहे.
दुसरीला 5, तिसरी 8, चौथी 10, पाचवी 9, सहावी 6 आणि सातवी 8. बरोबर ना? ठीक आहे, मग आम्ही हॉलमध्ये साहित्य लावून घेऊ.
आता शाळा सुरू होत आहे, पहिला घंटा. अशा तऱ्हेने आपला किट तयार होतो. तिला आठवत नाही का?
आठवत नाही.
हा, बोल.
टिपरी पडली तडम तड तड तडम, कौलारावर टेमट पोरे तडम तड तड तडम, म्हातारी हरभरे भरते. भाग्यवान धरतीची आम्ही लेकरं, शेतावर धावूया संघाने गाऊया, शेतावर जाऊया, संगाती गाऊया. रानवनी गात कशी रान पाखर, रानवनी गात कशी रान पाखर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज दिनांक 27 जून 2025 रोजी आपलं नवीन जे शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे, तर बघा, श्री रंगावली जोपासना ग्रुप मुंबई आपल्याला दरवर्षी आपल्या शाळेमध्ये हे दादा आणि काका वगैरे आपल्या शाळेमध्ये येतात, माहिती आहे ना सगळ्यांना? हां. आणि तुम्हाला जे शैक्षणिक साहित्य आवश्यक असणारं, म्हणजे वही, पेन्सिल, स्केच पेन है ना, फेविकोल, घोटीव कागद, अगदी असं जे आपल्याला लागतंच असं शैक्षणिक साहित्य ते दरवर्षी आपल्या शाळेला देतात. तर बघा, म्हणजे श्री रंगावली जोपासना ग्रुप मुंबई ही एक अशी संस्था आहे की जी सामाजिक भान जपत मॅडमनी करावं अशी विनंती करते. अक्षय मिंडे यांचं स्वागत सुद्धा मॅडमनी करावं अशी विनंती करते.
आणि भरपूर पैसा असणारे, करोडपती असले, परंतु समाजासाठी काहीतरी करणं ही जी वृत्ती आहे ती ही तुम्हा सगळ्यांच्या मनामध्ये आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही आज हे मोठं कार्य हाती घेतलेलं आहे. आता दासगावसारख्या छोट्याशा खेडेगावामध्ये आणि तुम्ही सुद्धा, म्हणजे आपण सगळे खेडेगावामधून शिकलेले आहोत आणि त्या परिस्थितीची जाणीव ठेवून की आपल्या मुलांना किंवा गरीब गरजू मुलांना किती आवश्यकता असते ह्या शैक्षणिक साहित्याची, याचा विचार करून तुम्ही आज या ठिकाणी आलात. मला साहेबांनी काल सांगितलं की 12:30 सांगा, आम्ही नेहमी तयार आहोत आणि तुम्हाला तुम्ही हे शैक्षणिक साहित्य देता, नक्कीच त्या साहित्याचा आम्ही
आम्हाला ही शाळा छोटीशी स्त्री सेवा करायला मिळाली, तर खरंच धन्यवाद. अशीच सेवा आम्हाला करू द्या आणि त्यासाठी आम्हाला आशीर्वाद असू दे तुम्हाला.
जोरदार टाळ्या वाजवा रे. 5 मिनिटं
दानशूर लोक आहेत असं वाटतंय मला. त्यांनी स्वतःहून शाळेत येऊन आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून मुलांना शिक्षण वाटप केलेलं आहे. त्याबद्दल शाळेच्या वतीनं, मुलांच्या वतीनं सगळ्यांचे खूप खूप तुमचे आभार आहे. धन्यवाद.
अचानक अजून एक शाळा मिळाली आदिवासी, आठ विद्यार्थ्यांची. तर तिथल्या तिथेच आपली टीम ॲडजस्टमेंट करून एक आठ विद्यार्थ्यांचं किट तयार केलेलं आहे.
या माझ्याशी. नमस्कार. महाडिक सर, आमची शाळा माटवण आदिवासी वाडी. आमचा पट आहे 10. 1 ते 8वीपर्यंत शाळा आहे. पहिली पट नाही, दुसरीचे दोन, तिसरीचा एक, चौथीला एक, पाचवीला दोन, सहावीला दोन, सातवीला दोन आणि आठवीला एक, अशा प्रकारचा आमचा 10 पट आहे. आता एक नवीन मुलगा आलेला आहे, परंतु सध्या 10 पटापर्यंत तो अजून हजर झालेला नाही, त्यामुळे त्याचा पट आम्ही फुल दिलेला आहे.
धन्यवाद.
6 वाजता उठलाय म्हणून झोप आली का? मदत करण्यासाठी, शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यासाठी आपल्याकडं रंगावली संस्कार जोपासना ग्रुप मुंबई इथून सदस्य आलेले आहेत. त्या सगळ्या ग्रुपच्या सदस्यांचं मी शाळेच्या वतीने सुरुवातीला हार्दिक स्वागत करतो.
सोन्याची झाली पहाट, सोन्याची सोन्याची झाली पहाट, शुभ स्वागतम स्वागत करीतो आज, शुभ स्वागतम स्वागत करीतो आज.
आमचा जो काही मदत या शैक्षणिक साहित्याने रंगावली साहित्य, रंगावली संस्कार जोपासना ग्रुप मुंबई यांच्या वतीने आज खरवलीच्या आमच्या या मराठी शाळेला देण्यात आलेली आहे. आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस एका पाटीवर अभ्यास करायचो आणि अक्षरशः गावातल्या काही मुलांकडे पाटी सुद्धा नसायची. तर नक्कीच त्यावेळेस शैक्षणिक अडथळे भरपूर होते. तर ती एक जी उणीव आहे ती या संस्थेने भरून काढण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तरी नक्कीच याचा ॲडव्हान्टेज या मुलांनी घ्यावा आणि उत्तरोत्तर स्वतःची शैक्षणिक प्रगती करावी. सोबत ज्याप्रमाणे अध्यक्षांनी म्हटलंय त्याप्रमाणे ज्यावेळेस एक मुलगा शिकेल त्यावेळेस एक घर शिकेल, ज्यावेळेस घर शिकेल त्यावेळेस नक्कीच एक कुटुंब शिक्षित होईल आणि ज्यावेळेस एक कुटुंब शिक्षित होईल परिणामी गाव, त्यानंतर तालुका, त्यानंतर जिल्हा आणि त्यानंतर नक्कीच तो प्रवास देशापर्यंत जाऊन पोहोचेल. तर ही जी रंगावली जोपासना ग्रुपची जी काही कन्सेप्ट आहे ती खूप छान आहे. माझ्याकडून आणि आमच्या जाणता राजा क्रीडा मंडळ खरवलीकडून या संस्थेला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
चांगलं काम करत असताना पावसाची हजेरीने लागलीच पाहिजे. वरुण राजा असा जोर जोरात पडतोय.
ऐकत नाही आणि आपली टीम पण काय ऐकत नाहीये. पुढे एक गेली टीम आणि आम्ही मागून चाललेलो आहे. आणि पावसाने पण हजेरी लावली आहे, तरी पण आपले पोरं वह्या पुस्तक घेऊन आता.
बरं मग. रंगावली. हा. पुढे. हा. पुढे. ग्रुप. हा. मुंबई. मुंबई. बर, आता काय माहिती का? भाऊ या. या, या. चला या सगळे या.
पाऊस काय ऐकत नाही आणि आपली आज दिवसाची प्राथमिक प्राथमिक मराठी शाळा.
आणि ती सोडा.
हा
बहुतेक बरेच जण आहे.
मुंबई आणि काही तासगावमधले आपले सर्व सदस्य त्यांचे सालाबादप्रमाणे त्यांनी याही वर्षी आपल्या शाळेला जवळजवळ हा तिसरा वर्ष आहे, त्यांनी शालेय साहित्य वाटप म्हणजे जे गोरगरीब विद्यार्थी आहेत आपल्या सगळे या परिसरातले, ते अगदी ते कार्यक्रम दरवर्षी अगदी राबवत असतात. सर्वप्रथम मी शाळेच्या वतीने त्यांचं हार्दिक शाब्दिक स्वागत करतो आणि त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व आम्ही शिक्षक हे त्यांची जी पूर्ण जी कमिटी आहे त्यांचं आपण एक पुष्पगुच्छ देऊन त्यांचं सर्वप्रथम आपण स्वागत करूया आणि मग पुढे पुढील कार्यक्रमाला सुरुवात करूया. या रघुनाथ भामटे सर, अक्षय मिंदे, Nilesh Minde, दौलत जाधव हे सर्व सदस्य आहेत. मुंबई आणि काही तासगावमधले आपले सर्व सदस्य त्यांचे सालाबादप्रमाणे त्यांनी याही वर्षी आपल्या शाळेला जवळजवळ हा तिसरा वर्ष आहे, त्यांनी शालेय साहित्य वाटप म्हणजे जे गोरगरीब विद्यार्थी आहेत आपल्या सगळे या परिसरातले, ते अगदी ते कार्यक्रम दरवर्षी अगदी राबवत असतात. सर्वप्रथम मी शाळेच्या वतीने त्यांचं हार्दिक शाब्दिक स्वागत करतो आणि
रंगावली संस्कार जोपासना ग्रुप मुंबई यांच्या विद्यमाने शालेय उपयोगी साहित्य वाटप.
शाळेसारखं सुख कुठेच नाही. शाळा म्हणजे आपले दुसरे घर. शाळेत येऊनच आपल्या बुद्धीत मिळतं भर. शाळेतील शिक्षक म्हणजे आपले गुरु, जे आपल्या पाठी सतत उभे असतात जणू आपली ढाल. कित्येकदा वाट जरी चुकलो तरी आपल्याला बरोबर मार्गावर आणतात, जणू काय आपण आहोत त्यांचे छोटे बाळ. शाळेसारखं सुख कुठेच नाही. शाळा म्हटलं की मित्र मैत्रिणी आणि बागडणं खेळणं असतं. खरं तर हे फक्त शाळेपुरतीच असतं. शाळेसारखं सुख कुठेच नाही. आपण एक दिवस शाळा सोडून जाणार आणि वर्गातील आठवणी तिथेच राहणार. बाहेर जाताना कळणार नाही की इथे पुन्हा येणे.